बाई यो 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 यो. बाई नमस्कार.
हा नमस्कार.
मालकीन
मीच आहे.
राम राम आकडी बाई.
ओय नालायक, बाई माणसाला राम राम करतो.
काय करता?
नालायक, हरामखोर, बेसन,
नालायक, हरामखोर, काय बेशरम,
हा बेशरम.
नदी ना काठवर बेशरम.
काय? अरे तो बेशरम नाही, बेशरम, नालायक कुठला.
नालायक कुठला.
लाज वाटते तुला?
काय लाज वाटते ना?
बाई माणसाला राम राम करतो.
नाही तर काय?
आणि भाऊ मग मेरे को माहिती का भाई?
वेडा आहे बाई तू.
हा अरे चला.
अलिकुम सलाम.
बाई नमस्कार.
हा नमस्कार.
मालकीन तुम्ही आहात.
मीच आहे.
आम्ही गावाचे कार्यकर्ते, गावाचे पुढारी.
हा
हा आम्ही गामा करतायत.
गाव
अरे गामा करतायत बायला सांगितलं, बायला सांग.
तुला कोणी सांगा का बोला ना. बाई नमस्कार.
हा नमस्कार.
मूर्ख आहेत ते, मूर्ख,
नाही तर काय हो?
मग मुकर येत ना,
नालायक ते.
हा ना.
बाई
नाला नाला मा येत ना.
हा
नाला म्हणे रे नाला इकडे.
आम्हाला शाही सुद्धा द्यायची.
हो.
मालकीन तुम्ही आहात.
हा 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 हो
बाई पाहिलं ना आमचं बोधेगाव किती महान आहे. नवनाथ बाबांची यात्रा आहे, गोरक्षनाथ बाबांची, त्याप्रमाणे गाव सुद्धा तेच आहे.
हो हो.
आहे का नाही? छोटस गाव आहे बाई.
हा
आमचं बोधेगाव एकदम छोट आहे.
हा
हा आमने एवढंच आहे बाई.
आमचे
हा.
गाव आमनं गाव एवढं
ओ काय बोलतो असं?
बायला सांगितलं गाव एवढं आहे मग एवढं आहे ना.
हा
बाई राग येऊ देऊ नका.
हा राग येऊ देऊ नका.
नाही तर मग?
हा त्यानं म्हणणं आमनं गाव दाखले बुवा असं.
गाव छोट आहे असं म्हणणं त्याचं.
पण बाई जेव्हा मत मजात ना तेव्हा मोठं वाटत बाई. असं गल्या गल्या आहे, गल्या गल्या आहे, गल्या गल्या आहे.
तुला कोणी विचार का?
मग बिगर मत माझा ना बाई कसं काय समजील आपलं केवढं आहे ते गाव?
काय काय
गाव सांगी राहिलो.
आता वा रे बायला आपला वाशी राहणार ना.
बाई आमचं बोधेगाव जेवढं कौतुक केलं तेवढं थोडं.
हा हो.
याला काय म्हटलं गेले बाई?
काय?
कारण की जया अंगी मोठेपण तया यातना कठीण.
आमले काय माहिती?
बरोबर.
छोटस गाव आहे पण ते यातना भोगतायत स्वतःच नाव करण्यासाठी.
हा हा
याला म्हटले गेले म्हणून गोरक्षनाथ बाबा त्यांना कधीच कमी पडू देणार नाही.
बरोबर आहे.
आज आपण एवढे पंचेचाळीस कलाकार एक गरीबाचं वऱ्हाड म्हणायला हरकत नाही.
हा हा हो.
ऐका नाही? रात्री आपला कार्यक्रम फार तिकडे अं साक्री तालुक्यात होता, पिंपळनेर जवळ.
हा हा हो.
ऐका नाही?
आडून दोन किलोमीटर होता म्हणा.
साखरी पिंपळनेर राहत तर
बाई, पिंपळनेरकडे कार्यक्रम होता आणि सकाळी सकाळी आमचा कार्यक्रम एंड झाल्यानंतर सकाळी सकाळी बोधेकर पंच मंडळी यांना आम्ही फोन लावला.
हा.
मोबाईलवर बोल नको रे.
मग
याला नाही सांग, याला सांग का नाही बोल मग ना का बरं उशीर आहे ना मग तो
नालायक ना, मग फोन मोबाईलवर लावता कसा लावतोस रे?
नाही तो विचार आहे का?
तू शा तू शेंड्या घालता शहाणा आहे रे, मला माहिती आहे.
हा माहिती आहे.
तुम्ही मायना नालायक, तुम्ही नालायक नानी,
शहाणा माणूसले बोलूच देतच नाही.
मला माहिती
हा कितली शहाणी.
नालायक मूर्ख.
हा मुकर
बाई
हा.
बाई
बोल नको रे, बोल नको ना रे.
का बरं?
तेच ना उद्या नंतर आपलं
बाई
आवरीला तुम्ही.
तिथून कार्यक्रम झाला आणि फोन केल्यानंतर आपण सांगितलं की आमची गाडी बारा वाजेपर्यंत येणार.
हा
हा.
आबान त्यासने सांगितलं फक्त तुम्ही गाडी गावात येऊ द्या.
बर.
पाहिलं बाई, अरे गाडी गावात आल्या आल्यास
लगेच करायला लाग्या त्या चहा पाणी जेवण सोय. चहा पाणी जेवण अजून दोघं ना उतरेल नाही चहाला.
तू कोणी विचार का?
सांगी राहिलो
मूर्ख आहेत बाई ते. बाई तुम्ही यांच्या नांदी लागू नका.
हा. नाही तर काय हो.
हा येत ना नांदे लागा बाई.
आमना ऑपरेशन बी झाले. यानं पहिले वयल होतं नंतर.
नालायक आहेत बाई, पुरे नालायक आहेत.
हॅलो.
त्यांना ऑपरेशन करायला तो का माणूस आहे का? हा माणूस आहे.
मूर्खांनो, गाढवाच्या बापांनो,
हा गावडान बापान
नाही हो या दादा,
सुधारणार नाही भडवे.
आम्ही बोललोच नाही ना हो.
कुठला देश बदलाल काय माहिती भडवा.
आमले काय माहिती, तुम्ही जाणेल आम्ही
शांत वच वच करा.
बाई आम्हाला शेषभर द्यायची.
हा. हा.
आणि याला काय म्हटले गेले,
काय
आमले काय माहिती काय म्हणतात आमले काय माहिती.
याला काय म्हटले गेले बाई?
काय?
अरे दया क्षमा शांती,
तेथेच दारुड्यांची वस्ती.
अरे दया क्षमा शांती तेथेच देवाची वस्ती, देवाची वस्ती.
हा अरे देवाची वस्ती.
बोलत तू जाय, दणका त्याला टाकत जाय.
तो विचार आहे आपले नाही.
शिवाभाऊ मूर्ख येते होते.
हो दादा ह्या इथं का भांडवल आहेत का हो?
तिन्ही तिन्ही नालायक आहेत त्या.
काय सांगू बाबा तुला, या तिन्ही तिन्ही बस बशा आगत,
हा
तिन्ही तिन्ही बस बशी आगतच
आणि तो काय उभा उभा लेंडू फेकस का?
सांगितलं तुला सर.
शिवाभाऊ तुम्ही आमनामा मूर्ख आहेत.
हो. एक नंबर ना.
हला मूर्ख पुर्ख.
माझा कोणता महिना बोल शकतो हा?
शिवाभाऊ आधी तुम्ही सांगा, आपल्या वडिलांना बोले, वडिलाचा बोल तो सागरापेक्षा खोल आहे का नाही?
नाही तर हरभऱ्याची फोल. हा
वडिलाचा बोल आहे की पाण्यातला मासा तो झोप घेतो कसा,
प्यावा त्याचा रसा तेव्हा कळेल.
त्या औरसा फिराय ना अजून.
जरासा फिराणार
नाही
अरे पाण्यातला मासा तो झोप घेतो कसा, खा तो शिंदे खाण्यांचा
खावं त्यांना खांडे.
शहाणा आर्या, अहो जास्त शहाणा आर्या
तसा. जाओ त्याच्या वंशा तेव्हा कळेल,
कळेल.
हा
जाओ त्याच्या वंशा तेव्हा कळेल.
अरे वावश्या ऐकतच नाही तो. वा, आता हे.
अरे तुम्ही मायना नालायक, तुम्ही नालायकच नाही.
हो आप्पा.
नालायक नानी.
बुरा सुधरावणे रे भडवा शेंड्या, नालायकच राहायचा तो नालायक.
जाऊ द्या हो, नालायक येतो का?
चांगला दोन तीन पोरस ना बाप होईल का भडवा.
हाव ना, आता तरी समजायला पाहिजे. चांगला चार पाच बाप ना पोरगा आहे,
हा
चार पाच बाप ना पोरगा आहे, आज बी सुधरत
चार पाच बापले बोल, चार पाच बापले, चार पाच बाप,
माणूस आहे
त्याला असं वाटतं बा ते येडे बा म्हणून जा रे बा.
चार पाच बापले बोल. आई उचलाल गई तू आऊ सापडी घ्या.
या या अजून बोलता येत नाही, काय बी बोला.
बापले बोल. ते गेला साहेब.
चार पाच बापा पोरे आहे म्हणे. काय सांगू बाबा, आज त्यांना भेटणार मला बोधावा
हा
देख रे, ऐक रे.
बोधाना जत्रा मा
हा हटे.
बोधान जत्रा मा
हा
नवनाथ आपल्या गोरक्षनाथ बाबाला जत्रा मा
आदेश आदेश.
हा
काय सांगितले माय?
जास्त भरतील म्हणे,
देख रे.
हा
जास्त पडतील म्हणे. नाही मग मी बाकी बरोबर मोजेल नाही होता, एक दोन सुटी जायला होती.
बुरा अरे वडिलाचा बोल आहे की साधू संत येती घरा,
हा दरवाजा खिडक्या बंद करा.
तो दरवाजा खिडक्या बंद कर राहणार अजून. अरे साधू संत येती घरा तोच दीपावली आणि दसरा, दीपावली आणि दसरा.
अरे दीपाली आपला बदला फिटी घ्या भाऊ.
बाई बाई येऊ.
हा यो बाय.